नमस्कार, मी सोहमभूषण बाळापुरे. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. विकसित भारत हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी देशभरातील अनेक रेल्वे स्थानकांचा कायापालट सुरू आहे. आजच्या वास्तविकता यशाची या विशेष भागात आपण पाहणार आहोत अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत नव्या स्वरूपात उभे राहिलेले महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे स्थानक. सावदा, लोणंद, केडगाव आणि देवळाली या आधुनिक सुविधांनी सुसज्ज अशा स्थानकांनी प्रवाशांचा अनुभव बदलला आहे, स्थानिक व्यापाऱ्यांना संधी दिली आहे आणि गावांच्या विकासात नवा अध्याय सुरू केला आहे. रेल्वे स्थानकांचा असा कायापालट जो केवळ पायाभूत सुविधा नव्हे, तर एका नव्या भारताच्या संकल्पनेचं मूर्त स्वरूप आहे. चला तर मग पाहूया या यशाचे वास्तव आपल्या वास्तविकता यशाची मध्ये. रेल्वे स्थानक हे गावाच्या प्रगतीचं, संस्कृतीचं आणि स्वप्नांचं प्रतिबिंब असतं. नाशिक जिल्ह्यातील देवळाली हे ऐतिहासिक आणि लष्करी वारसा लाभलेलं रेल्वे स्थानक आज नव्या युगात नव्या रूपात उभं राहिलं आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पूर्ण झालेलं हे नूतनीकरण केवळ स्थानकाचंच सौंदर्य वाढवण्यासाठी नाही, तर प्रवाशांच्या गरजा, सुरक्षेचं भान आणि एक आधुनिक भारताचं दर्शन घडवणारं आहे. पाहूया देवळाली स्थानकाचा हा कायापालट वास्तविकता यशाची मध्ये.
अमृत भारत योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यातल्या रेल्वे स्थानकांचं रूपच बदललंय. अमृत भारत स्टेशन योजनेत नाशिक जिल्ह्यातल्या सात स्थानकांचा कायापालट झालेला दिसून येतोय. नाशिक जिल्ह्यातील नाशिक रोड, देवळाली, इगतपुरी, लासलगाव, मनमाड, नगरसूल आणि नांदगाव ही सात स्थानकं या योजनेची लाभार्थी ठरली आहेत. या विकास कामांमुळे स्थानिक प्रवाशांना अधिक सुरक्षित, स्वच्छ आणि आधुनिक प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातल्या देवळाली स्थानकाचं नूतनीकरणाचं भूमिपूजन दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलं होतं. आता ते काम पूर्णत्वाला आलं आहे.
देवलाली स्टेशन में ग्रीन स्टेशन इसको घोषित किया गया है. इसमें बानवे किलोवाट का सोलर सिस्टम लगाया गया है, जो कि स्टेशन को विद्युत आपूर्ति करता है.
या सर्व स्थानकांवर वाहतुकीसाठी विस्तारलेले आणि सुव्यवस्थित परिसर, आकर्षक दर्शनी भागासह अधिक स्वागतार्ह प्रवेशद्वार, प्लॅटफॉर्मची पुनर्रचना आणि गालिचाकरण, प्रवाशांच्या सोयीसाठी आणि विसावा घेण्यासाठी कव्हर ओव्हर, प्लॅटफॉर्म वाढवण्यात आलेत.
आमचं तिसरं जनरेशन आहे की जे आम्ही देवळाली लॅम्ब रोडला राहतो आणि ती त्या त्या दिवसापासून आम्ही या देवळाली स्टेशनवरती येतोय आणि आमचं येणं जाणं असतो. देवळालीचं जर पहिले जर बघितलं हे तर देवळालीत पहिले असे लाईट, पहिले देवळाली स्टेशनवरती लाईट पण नसायचे.
यायला पण साडेआठ नऊला अशी भी भीतीच वाटायची, पण आता जर आल्यानंतर जर बघितलं तर आज इतकी सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे, कार पार्किंगची सुविधा आहे, गार्डनची चांगली सोय केलेली आहे, कॅन्टीन्स आहेत, रेस्ट आपला स्टेशनवरती प्रतीक्षालय म्हणजे तुम्ही आराम करू शकता ती सुविधा आहे. खूप चेंजेस या बीजेपीच्या सरकारमध्ये बीजेपीच्या सरकारमध्ये झालेली आहे आणि केंद्र सरकारला त्याच्याबद्दल आमचे ते आभार की एवढी चांगली नरेंद्र मोदीजींच्या ह्याच्यात सुविधा झालेली आहे.
देवळाली स्टेशनच्या अ, खूप छान अ, रंगरंगोटी केलेली आहे. महिलांसाठी अ, म, प्रतीक्षालय बांधलेलं आहे आणि खूप छान म्हणजे एकदम पहिलं जे होतं इथं गार्डन वगैरे केलंय. खूप छान असं सुंदरसं हाय मास्ट लाईट लावलेलं आहे आणि खूप छान तिरंगा वगैरे इतका छान बांधलेलं आहे. खूप छान इथं वाटतंय, असं वाटतं इथं अ, बसूनच राहावा.
नूतनीकरण केलेले दिव्यांग सुलभ शौचालय, दोन नवीन पाणपोई, स्थानकावर दिव्यांग प्रवाशांसाठी सोयीसुविधा, तिकीट सेवेसाठी नवीन कार्यालय, वातानुकूलित प्रतीक्षालय, परिसंचरण क्षेत्रात आकर्षक बागांचं लँडस्केपिंग, कार्यक्षमतेसाठी कार्यालयीन जागांचं आधुनिकीकरण, प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी दोन नवीन लिफ्ट्स, स्टेशन व्यवस्थापक कार्यालय आणि आरक्षण कार्यालय, विद्युत आणि प्रकाश व्यवस्था सुधारणा, दोन हायमास्ट आणि दोन स्टेडियम मास्ट लाईट्स, नामफलक, नवीन उपकेंद्र, सुधारित केबल आणि पॅनल आधारित विद्युत वितरण प्रणाली यासह देवळाली इथे पंचवटी रेल्वे संग्रहालयही तयार करण्यात आलं आहे. रेल्वे विभागाच्या ऐतिहासिक वारशाशी संबंधित वस्तूंचं प्रदर्शन इथे असणार आहे. मुख्य इमारतीच्या समोर शंभर मीटरचा भारतीय तिरंगा ध्वज देखील फडकत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी भगवान पगारे, नाशिक.
आधुनिक भारताची वाटचाल केवळ शहरांपुरती मर्यादित नाही, तर ती खऱ्या अर्थाने ग्रामीण आणि अर्धशहरी भागांपर्यंत पोहोचते. जळगाव जिल्ह्यातील सावदा हे रेल्वे स्थानक अमृत भारत योजनेअंतर्गत आधुनिकतेचा स्पर्श अनुभवत आहे. आज हे स्थानक केवळ प्रवाशांचंच नव्हे, तर शेतकऱ्यांचंही महत्त्वाचं दळणवळण केंद्र ठरत आहे. डिजिटल सुविधांपासून सुरू होणारा बदल आता रोजच्या प्रवासातही स्पष्टपणे जाणवत आहे. पाहूया सावदा स्थानकाचा हा यशस्वी कायापालट.
विकसित भारताचं लक्ष्य साकार करण्यासाठी आणि त्यासाठी दळणवळण चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी देशात अमृत भारत स्थानक विकास योजना कार्यान्वित करण्यात आली. या योजनेअंतर्गत जळगावमधल्या सावदा रेल्वे स्थानकाचंही परिवर्तन करण्यात येत असून त्याचा फायदा प्रवाशांना, स्थानिक नागरिकांना आणि शेतकऱ्यांनाही मिळणार आहे.
प्रवाशांसाठी व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय म्हटलं नंतर सावदा रेल्वे स्टेशन हे आधुनिकीकरण होणार आहे. प्रवाशांना सुखसुविधा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना किसान रेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या मालाला सुद्धा भाव मिळणार आहे व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं केळी उत्पादक शेतकऱ्यासाठी सावदा रेल्वे स्टेशन एक चांगलं आधुनिकीकरण व अत्यंत आधुनिक असं रेल्वे स्टेशन बनवलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातल्या विविध स्थानकांसोबतच सावदा स्थानकाचंही लोकार्पण झालं. या रेल्वे स्थानकावर सर्व प्लॅटफॉर्म्सवर डिजिटल बोर्डची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय इतर सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
हमारे यहाँ अभी अमृत भारत में चयन होने के बाद अपने सावदा स्टेशन पर दोनों तीनों प्लेटफॉर्म पे कंप्यूटराइज डिस्प्ले की व्यवस्था की गई है, जो कि एन टी एस बेस्ड है और टाइमली अनाउंसमेंट और ग्लो साइन बोर्ड भी लगाए गए हैं. तीनों प्लेटफॉर्म पे पानी की व्यवस्था की गई है. यात्रियों के लिए, विकलांग यात्री के लिए व्हीलचेयर की भी व्यवस्था है. दोनों प्लेटफॉर्म पे पुरुष, स्त्री और दिव्यांगों के लिए अलग से टॉयलेट की व्यवस्था की गई है. दोनों प्लेटफॉर्म पे लाइट और पंखे नए बहुत सारे लगाए गए हैं और यात्रीगण इन सभी सुविधाओं का ज़्यादा से ज़्यादा लाभ उठाएं.
देशातल्या सगळ्याच रेल्वे स्थानकांवर प्रवाशांसाठी फक्त सुविधांचं केंद्रच नव्हे तर सांस्कृतिक आणि आर्थिक केंद्रसुद्धा व्हावं याकडे देखील सरकारकडून विशेष लक्ष पुरवण्यात येतंय. विकास आणि वारशाचं प्रतीक बनलेली ही स्थानकं रेल्वे प्रवाशांचा प्रवास आनंददायी, सुखकर आणि सुरक्षित बनवण्याच्या दृष्टीनं एक उल्लेखनीय पाऊल आहे, यामध्ये शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन गोसावी, जळगाव.
थोड्याच वेळात पाहूया लोणंद रेल्वे स्थानकाचा नवा चेहरा आणि तिथल्या विद्यार्थ्यांचं आणि माजी सैनिकांचं विशेष अनुभव वास्तविकता यशाची मध्ये, जिथे आपण पाहता आपल्या आसपासच्या यशाचे वास्तव चित्रण.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा. मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
तेव्हा पाहायला विसरू नका गाथा नवभारताची, अकरा वर्ष परिवर्तनाची. दोन जूनपासून सोमवार ते गुरुवार संध्याकाळी साडेपाच ते सहा.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साज नवा आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी साडेसात वाजता, शुक्रवार रात्र आठ वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात. अमृत भारत योजनेअंतर्गत केवळ प्रवाशांना सुविधा मिळत नाही, तर अर्थव्यवस्था, व्यापार आणि शिक्षण यांनाही नवा गतिशील चेहरा मिळतोय. सातारा जिल्ह्यातील लोणंद जंक्शन रेल्वे स्थानकाचा कायापालट याच परिवर्तनाचा ठोस पुरावा आहे. दिव्यांग अनुकूल सुविधा, पार्किंग व्यवस्थापन तसेच स्थानिक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या उपक्रमांसह हे स्थानक आता नव्या उमेदीने प्रवाशांचं स्वागत करत आहे.
अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातल्या नूतनीकृत लोणंद जंक्शन रेल्वे स्थानकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील लोणंद रेल्वे स्थानकाचा विकास करण्यात आला आहे. यामध्ये या रेल्वे स्थानकावर येण्या जाण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था, दिव्यांगांना अनुकूल अशा सुविधा आणि पुरेशा पार्किंगची अर्थात वाहनतळाची सुविधा करण्यात आली आहे.
देशातल्या या योजनेतल्या इतर रेल्वे स्थानकांसोबतच लोणंद रेल्वे स्थानकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झालं. या प्रसंगी लोणंद रेल्वे स्थानकावर स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी सैनिक, रेल्वेचे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी ही मंडळी उपस्थित होती. या उद्घाटनाच्या निमित्तानं लोणंद इथल्या शाळांमध्ये निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तिचं पारितोषिक वितरण सुद्धा यावेळी करण्यात आलं.
खरं तर लोणंद हे कोल्हापूर, पुणे, सातारा, मुंबई या मुख्य शहरांवरती असलेलं एक दळणवळणाचं मोठं शहर म्हणून लोणंदचं गणना केली जाते. एकशे तीन स्टेशनमध्ये लोणंदला संधी मिळणं हेच मोदीजींनी आम्हाला एक चांगलं एक बक्षीस दिलेल्याचं प्रतीक त्या ठिकाणी आहे. लोणंद शहराचं केंद्र स्थानकाचं उन्नतीकरण पाहता सीसीटीव्ही कॅमेरे, सांस्कृतिक शिल्प, भिंतीचित्रे असे अन्य सर्व मोठमोठे हायमास्ट, बागबगीचा आणि प्रशस्त असं पार्किंग असा अनेक गोष्टींचा समावेश त्या ठिकाणी प्रामुख्याने केलेला आहे.
लोणंद आज जंक्शन स्टेशन झालं, हे अतिशय लोणंदच्या दृष्टीने आणि लोणंदच्या पूर्व भाग माळशिरस आणि पश्चिम भाग वाई महाबळेश्वर या दृष्टीने लोणंद एक अतिशय रेल्वे स्टेशन उपयोगी असणारं लोक स्टेशन झालेलं आहे. या स्टेशनमध्ये अतिशय नवीन पुनर्वसन विकसित अंतर्गत जे महाराष्ट्र सरकारने जे विकसित करण्याचं धोरण ठरवलं, त्या माध्यमातून लोणंदच्या व्यापारात भर पडू शकते. आणि जे रेल्वे स्टेशन जे इंग्रजांच्या काळात बांधलेली होती, त्याची बरीचशी पडझड आणि हे झाली होती, दुरावस्था झाली होती, तर पुनर्वसित माध्यमातून सगळे स्टेशन सुसज्ज आणि चांगली लोकांना उपयोगी पडणारी झालेली आहेत.
हे अ, अमृत स्टेशन खूप स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे. अ, विद्यार्थ्यांना याची अ, खूप फायदा होणार आहे. स्वच्छतेचा संदेश आणि रेल्वे वाहतुकीचा अ, रेल्वे वाहतुकीची रचना या विद्या याविषयी विद्यार्थ्यांना आवड निर्माण होणार आहे आणि ते सतर्क होणार आहेत.
महाराष्ट्राच्या उत्तरेतील एक जिल्हा जिथे शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी आणि हजारो प्रवासी दररोज रेल्वेचा आधार घेतात. या जिल्ह्याचे स्टेशन आता बदलत आहे, केवळ रूपानेच नव्हे तर सुविधांनी, दृष्टिकोनाने आणि आत्मविश्वासानेही. जळगाव जिल्ह्यातील पाच रेल्वे स्थानकांचा कायापालट जो अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत घडतोय नव्या भारताच्या स्वप्नासाठी. भुसावळ, चाळीसगाव, अमळनेर, धरणगाव आणि पाचोरा या सर्व रेल्वे स्थानकांवर सुरू आहे एक व्यापक पुनर्विकास मोहीम, ज्यामध्ये आधुनिकता, सुरक्षितता आणि प्रवाशांच्या सोयींचा संगम घडवण्यात येतोय.
विकसित भारताचं लक्ष्य साकार करण्यासाठी आणि त्यासाठी दळणवळण चांगलं होण्यासाठी देशात अमृत भारत स्थानक विकास योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत भुसावळ, चाळीसगाव, अमळनेर, धरणगाव आणि पाचोरा आणि जळगाव या स्थानकांमध्ये प्रवाशांसाठी सुविधा सुधारण्यावर भर दिला जाणार आहे.
रावेर मतदारसंघातले चार स्टेशन आहे, सावदा एक आहे, रावेर आहे, मलकापूर आहे आणि नांदुरा आहे. की ह्या कामाची सुरुवात एक दीड वर्ष आधी झाली होती आणि आज पूर्ण होताना दिसतंय आपल्याला. आज आपण बघू शकतो की स्टेशनवर सगळ्या सु सगळ्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहे सर्वसामान्य जनतेसाठी. कारण की रेल्वे स्टेशन पण चांगले झाले पाहिजे, तिथला दर्जा वाढला पाहिजे. लोकांना ज्या फॅसिलिटी एअरपोर्टवर मिळ मिळतात त्याच पद्धतीच्या सगळ्या फॅसिलिटी आपल्या छोट्याशा रेल्वे स्टेशनवर पण मिळाल्या पाहिजे. याच्यासाठी आदरणीय प्रधानमंत्रीजींचा नेहमीपासून प्रयत्न राहिलेला आहे आणि आज प्रत्यक्षामध्ये आपल्याला ते होताना दिसतंय. म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्रीजींचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते.
या योजनेअंतर्गत भुसावळ रेल्वे स्थानकावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले असून येथे वेटिंग लाऊंज, फूड कोर्ट, स्वच्छतागृह, लिफ्ट्स, एस्केलेटर्स, डिजिटल डिस्प्ले प्रणाली आदी आधुनिक सुविधा प्रवाशांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तसंच चाळीसगाव, अमळनेर, धरणगाव आणि पाचोरा या स्थानकांवरही पुनर्विकासाचे काम हाती घेण्यात आले आहे. या योजनेद्वारे स्थानकांचे सौंदर्यीकरण, प्रवाशांचे आधुनिकीकरण, शहराशी सुसंगत दळणवळण व्यवस्था तसंच सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना केल्या जाणार आहेत. जळगाव जिल्ह्यातून प्रवास करणाऱ्या हजारो नागरिकांना या सुविधांचा प्रत्यक्ष लाभ मिळणार असून स्थानिक विकासाला देखील चालना मिळेल.
रावेर स्टेशन, उसमें भी नया बुकिंग ऑफिस बनाया गया है, उसमें भी प्लेटफॉर्म सर्विसिंग दी गई है, दिव्यांगजन के लिए फैसिलिटी बनाई गई है, कवर ओवर प्लेटफॉर्म बनाया गया है और जो जैसे वो दिखते हैं उनसे उनको बहुत खूबसूरत बनाया गया है.
बेसिक ज्या सुविधा आहेत, जसं की स्वच्छतागृह असेल, वेटिंग लॉन्ज असेल, जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना देखील तिकीट काढताना ज्या ज्या सुविधा आहेत, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला गेलेला आहे आणि फारच चांगला हा उपक्रम आहे आणि मी पुनश्च भारत सरकारचं याबद्दल अभिनंदन.
स्थानकांवर आधुनिक उपकरणांची स्थापना करण्यात आली आहे. ही स्थानकं केवळ प्रवासाचे ठिकाण न राहता सामाजिक आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून विकसित करण्यात येत असून स्थानक परिसरात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत असून याचा फायदा हा प्रवाशांसह जिल्ह्याच्या विकासासाठी होणार असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे रेल्वे स्टेशनचा जो विकास होताना दिसतोय, त्यामध्ये विशेषतः म्हणजे अपंगांसाठी सरकती जिने, ज्येष्ठांसाठी सरकती जिने ह्या सुविधा निर्माण झाल्या. त्यामुळे ज्येष्ठ लोकांना, अपंग लोकांना चांगल्या सुविधा मिळाल्यामुळे लोक त्या बाबतीमध्ये फार खुश आहेत की बा भारताचे पंतप्रधान, रेल्वे मंत्री, आपल्या जिल्ह्याचे खासदार, आपल्या जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री या सर्वांनी लक्ष घालून जो विकास केला त्याबद्दल प्रवासी फारच खुश झालेले आहेत.
विकास आणि वारशाचं प्रतीक बनलेली ही स्थानकं रेल्वे प्रवाशांचा प्रवास आनंददायी, सुखकर आणि सुरक्षित बनवण्याच्या दृष्टीने एक उल्लेखनीय पाऊल आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन गोसावी, जळगाव.
अशीच एक प्रेरणादायी कहाणी आता आपल्याला पाहायला मिळणार आहे केडगाव स्थानकाची. त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा वास्तविकता यशाची, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
तेव्हा पाहायला विसरू नका गाथा नवभारताची अकरा वर्ष परिवर्तनाची, दोन जूनपासून सोमवार ते गुरुवार संध्याकाळी साडेपाच ते सहा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात. रेल्वे स्थानक म्हणजे फक्त प्रवासाचं ठिकाण नाही, तर त्या भागाच्या विकासाचं प्रवेशद्वार असतं. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत केडगाव या रेल्वे स्थानकाचा झालेला कायापालट याचं जिवंत उदाहरण आहे. प्लॅटफॉर्मवरील आधुनिक सुविधा, दिव्यांग सुलभ रॅम्प्स आणि स्वच्छतेवर दिलेला भर या सगळ्यामुळे प्रवाशांचा अनुभव अधिक सुखद झाला आहे. यातून केवळ प्रवासीच नाही, तर स्थानिक व्यापारी, विद्यार्थी आणि नागरिकही आनंदी होत आहेत.
अमृत भारत स्टेशन योजना उपक्रमाचा एक भाग म्हणून पुणे विभागात पुनर्विकासासाठी वीस रेल्वे स्थानकं निवडण्यात आली. त्यापैकी केडगाव आणि लोणंद स्थानकं विकसित करण्यात आली. त्यांचं उद्घाटन माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. त्यातल्या लोणंद स्थानकाचा पुनर्विकास दहा पूर्णांक सत्तेचाळीस कोटींच्या गुंतवणुकीतून करण्यात आलाय. याद्वारे रेल्वे स्थानकावर ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगजन आणि इतर प्रवाशांसह सर्वांसाठीच सुलभ अशा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात.
प्रवाशांच्या सुविधेसाठी नवीन रोड, नवीन प्लॅटफॉर्म, नवीन दोन प्लॅटफॉर्म झालेले आहेत. नवीन सी ओ पी, पाण्याची जी असुविधा होत होती, प्रवाशांना उभे राहण्याची जी असुविधा होत होती, ती अमृत भारत योजनेच्या अंतर्गत सुविधा झालेली आहे.
शिवराज शिंदे. अ, लोणंद पूल अ, रेल्वे स्टेशन ही खूप छान आत्ता पद्धतीने अ, हे झालेलं आहे. तर त्या येणार अम, रस्ता किंवा जे वॉशरूम वगैरे आहेत किंवा पाण्याचे हे प्रश्न चांगले सोडवलेले आहेत. आणि इथले जे लोक आहेत, जे कर्मचारी वगैरे काय जे ब तिकीटं वगैरे देतात, ते बोलण्याची पद्धत हे ते चांगले आहे. त्यांची पोलीस यंत्रणासुद्धा स- व्यवस्थित आहे.
बसायला बाकडे आहेत, शौचालय आहे, त्यामुळे आम्हाला फार बरं वाटलं आणि बाहेरचं शुभीकरणही फार सुंदर केलेलं आहे. पहिल्याचपेक्षा भरपूर सुधारणा झालेल्या आहेत.
सुशोभीकरण, त्यांचे सौ प्लॅटफॉर्मचे सौंदर्यीकरण, वेटिंग रूमची छान व्यवस्था वेटिंग रूमची छान व्यवस्था आहे आणि पार्किंगची अप्रतिम व्यवस्था केलेली आहे. प्रवाशांना बसायला बाकडे बिकडे व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित केलेलं आहे. प्रवाशांना कुठली त गैरसोय वाटत नाही.
केडगाव स्थानकाचा पुनर्विकास बारा पूर्णांक चोपन्न कोटी रुपये खर्चून करण्यात आलाय. या स्थानकावर आता सर्व प्लॅटफॉर्म्सना जोडणारे रॅम्प आहेत. स्थानकाकडे जाण्याचे मार्ग अपग्रेड करण्यात आलेत, तर पार्किंग सुविधांची पुनर्रचना, बुकिंग ऑफिसचं आधुनिकीकरण, प्रतीक्षालय, आधुनिक शौचालयसुद्धा बांधण्यात आलेत.
केडगांव स्टेशन अमृत भारत स्कीम के अंतर्गत विकास किया गया है. केडगांव स्टेशन पे जैसे ही प्रवेश करेंगे, प्रवेश करते ही केडगांव स्टेशन का इलेक्ट्रिकल बोर्ड, डिस्प्ले बोर्ड तीन भाषा में लगाए गए हैं, हिंदी, अंग्रेजी और मराठी. वी I P lounge की व्यवस्था है, वी I P lounge बनाया गया है, जनरल वेटिंग रूम की सुविधा है. प्लेटफॉर्म एक से प्लेटफॉर्म दो पर जाने के लिए एफ ओ बी के साथ साथ रैंप की भी उचित व्यवस्था की गई है और इससे यात्री, यहाँ के यात्री लोग और यहाँ के गांव के लोग बहुत खुश हैं और ये विकास देख करके बहुत ही प्रसन्न प्रसन्नचित है.
पहिलं कड केडगाव स्टेशन आणि आत्ताचं केडगाव स्टेशन ह्याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक आहे. सगळी सुविधा वगैरे व्यवस्थित झालेली आहे, पार्किंगची सोय झालेली आहे आणि संडास बाथरूम त्याच्यानंतर बा वेटिंग रूम वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. नवीन ढाच्याप्रमाणे सगळं निर्माण झालेलं आहे.
या दोन्ही स्थानकांवरील पुनर्विकासामुळे सुलभता, सौंदर्यशास्त्र आणि प्रवाशांच्या हालचालींशी संबंधित दीर्घकालीन आव्हानं आता दूर झालीत. केडगाव आणि लोणंद या दोन्ही स्थानकांना आधुनिक, कार्यक्षम आणि प्रवासी अनुकूल स्थानकांमध्ये रूपांतरित केलं गेलंय. प्रवाशांच्या सोयीसुविधांवर लक्ष केंद्रित करून देशभरातल्या रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी भारत सरकारनं हा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम हाती घेऊन प्रगतीच्या दिशेनं एक पाऊल टाकलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी शेखर गौड, पुणे.
सतत प्रवास करणाऱ्या देशात रेल्वे फक्त एक वाहतूक व्यवस्था नाही, ती आहे नात्यांची, स्वप्नांची आणि विकासाची रेषा. अमृत भारत स्टेशन योजना ही केवळ योजना नाही, तर एक देशव्यापी चळवळ आहे, जी नव्या भारताचं दर्शन घडवते. सावदा असो किंवा लोणंद, केडगाव असो किंवा देवळाली, प्रत्येक स्टेशनचा कायापालट ही आहे वास्तविकता यशाची. आजचा भाग इथेच संपला. भेटूया पुढच्या भागात. पाहत राहा सकारात्मकतेची, परिवर्तनाची आणि प्रेरणेची कहाणी, वास्तविकता यशाची. आणि हो, पाहायला विसरू नका आमचा आणखी एक कार्यक्रम गुड न्यूज महाराष्ट्र, दर रविवारी दुपारी चार वाजता आणि पुनःप्रक्षेपण रात्री दहा वाजता. आमचा वास्तविकता यशाची आणि गुड न्यूज महाराष्ट्र तसेच इतरही कार्यक्रम तुम्ही आमच्या DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
आमचे हे आमची ही. आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, अभिनेता प्रसाद खांडेकर आणि अल्पा खांडेकर यांना.
सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचं नॉमिनेशन जाहीर झालेलं आणि ते डिक्लेअर होत होतं, तर ती पण आली त्या अवॉर्ड फंक्शनला माझ्या. तिने असा घट्ट हात पकडून ठेवला होता माझा. तर माझं असं म्हटलं का थांब ठीक आहे, म्हणजे माझ्यापेक्षा प्रेशर तिला आलं, मिळेल नाही मिळेल, मिळालंच नो डाऊट.
हो हो. आणि त्याचं जेव्हा नाव अनाऊन्स झालं ना, म्हणजे असे सगळे रांगेत बसले होते, विशाखाताई, पॅडी दादा सगळे. जसं प्रसाद खांडेकर नाव डिक्लेअर झालं, सगळे उड्या मारायला लागले. मी तशीच स्तब्ध होते आणि मला विचारलं, तुला आनंद नाही झाला? म्हणजे मला एवढा आनंद झाला की मला कळलंच नाही मी काय करू.
कळलंच नाही. आमचे हे आमची ही.
दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन. जाणते महाराष्ट्राचे मन करी संस्कृतीचे संवर्धन, विविध विषयांचे आवर्तन, माहिती आणि मनोरंजन. सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन.